परशुराम जन्मोत्सवानिमित्त आमचे आत्तापर्यंतचे दोन पुष्प अर्पण झालेले आहे. आज तिसरं पुष्प आम्ही अर्पण करतो, ते म्हणजे मोटरसायकल रॅली. साईबाबा मंदिरापासून आता आमची मोटरसायकल रॅली सुरुवात झाली आहे. परशुराम मंदिरापर्यंत मोटरसायकल रॅली आहे. सर्व ब्राह्मण समाज बांधव मोटरसायकलला मोठ्या संख्येने उपस्थित आहे आणि उद्या दिनांक 10 मे रोजी भाऊ परशुराम जन्मोत्सवानिमित्त भव्य शोभायात्रेचं आयोजन आम्ही केलं आहे. अष्टभुजा मंदिरापासून शोभायात्रा ठीक संध्याकाळी 6 वाजता निघेल. त्यामुळे माझी सर्व भुसावळवासियांना, समस्त ब्राह्मण वर्ग, ब्राह्मण समाजाला, हिंदू समाजाला नम्र विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने भव्य शोभायात्रेला सुद्धा उपस्थित राहावे. आणि जे आम्ही एक विशेष आकर्षण म्हणून मुंबईचं एक ढोल पथक बोलवलं आहे. काही ब्राह्मण महिलांनी दंड पथक असेल, त्याच्यानंतर यष्टी पथक आहे, लेझिम पथक आहे, ध्वज पथक आहे, असे जे पथकं बसवले त्यांचं एक उत्साह वाढवायला सर्व भुसावळवासियांनी जास्तीत जास्त संख्येने भव्य शोभायात्रेमध्ये सहभागी व्हावे अशी नम्र विनंती करतो.